जय श्रीराम भावांनो, Ogale Fitness Coach हार्दिक स्वागत आहे. आज खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलो. अं, आज एका माझ्या मेंबरनी म्हणजे माझ्या जिममधल्या क्लायंटनी मला विचारला होता की sperm म्हणजे वीर्य जाड करण्यासाठी काय खायला पाहिजे, कशा पद्धतीने केलं पाहिजे. तर मित्रांनो, त्याबद्दल मी आज हा विषय बनवतो. खूप महत्त्वाचा आहे. भरपूर जणांना ही समस्या असते, पण भरपूर जण बोलू शकत नाही, म्हणून मी आज तुम्हाला ही डिटेलमध्ये सांगणार आहे की कुठले कुठले तुम्ही अन्नपदार्थ ते खाऊ शकता आणि नैसर्गिक उपायसुद्धा आणि घरगुती उपायसुद्धा तुम्ही करून ते तुमचं वीर्य जाड करू शकता. तर मग चला सुरुवात करूया. सर्वात पहिले sperm वीर्य जाड करण्यासाठी अन्नपदार्थाचे काय टिप्स आहे. सर्वात पहिले प्रोटीन आणि झिंक तुम्हाला इंटेक चांगल्या प्रकारे करायचं. त्यामध्ये काय काय करायचं आहे, तुम्हाला अंडी खायची, चिकन खायची, फिश खायची. याच्यामुळे तुमचं जे वीर्य हे जाड होत असतं नेक्स्ट नैसर्गिक नैसर्गिकरित्या. त्यानंतर तुम्ही बदाम हे पंपकिन सीड्स म्हणजे भोपळ्याच्या बिया इतर पदार्थ इतर पदार्थ तुम्ही खाऊ शकता. ते झालं. मित्रांनो, झिंक हे वीर्य निर्मितीसाठी अत्यंत महत्त्वाचे असते, कारण की झिंक हे आपल्या शरीरामध्ये जाणं खूप गरजेचं असतं. ते तुमच्या बदाम, पंपकिन सीड्स या या फिश यामध्ये येत असतं, बरोबर आहे. त्यानंतर जीवनसत्व सी आणि ई तुम्हाला हे इंटेक करायचं आहे तुमच्या जेवणामध्ये, हे तुम्हाला ॲड करायचं आहे. त्यामध्ये संत्री, मोसंबी, आवळा, किवी, पपई किंवा ऑलिव्ह ऑइल यापैकी तुम्ही वस्तू खाऊ शकतात. तुम्हाला डेली खायचं आहे, त्यामुळे तुमच्या वीर्य हे चांगल्या पद्धतीने जाड होईल. त्यानंतर नैसर्गिक उपाय तुम्ही करू शकता. नैसर्गिक उपायमध्ये तुम्ही अश्वगंधा आहे, गोक्षुरा आहे, शतावरी, सफेद मुसळी घेऊ शकता. अश्वगंधा आली, गोक्षुरा आली, शतावरी आली, हे तुम्हाला किराणा दुकान आलं किंवा मेडिकल स्टोअरमध्ये मिळून जात असतात. सफेद मु सफेद मुसळीसुद्धा मिळून जात असते. पण मित्रांनो, सफेद मुसळी जर घेणार तर ती ओरिजिनल आहे का नाही हे तुम्ही बघून घ्या, कारण की आता फ्रॉड खूप चालू आहे मार्केटमध्ये. म्हणून ती तुमच्या तुम्हाला शरीराला कुठल्याही प्रकारचा धोका न क न देता ती ओरिजिनलच घ्या. फेक प्रोडक्ट खूप येऊ राहिले, म्हणून ती तुम्ही एक पडताळून घ्या. नाही तर तुम्हाला जर काही डाऊट असेल की इथं तुम्ही आपल्या Ogale Fitness Coach लावू शकता आणि मला दाखवून मी तुम्हाला सांगू शकतो की ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे. तर म्हणून तुम्ही तुम्ही पडताळून घ्या आणि ती इंटेक करा. आणि घरगुती उपायमध्ये तुम्ही मित्रांनो मी सांगतो, आता हा नैसर्गिक उपाय मी तुम्हाला सांगितला की तुम्ही अश्वगंधा, गोक्षुरा, शतावरी, सफेद मुसळी हे इंटेक करू शकता. आता घरगुती उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही लसूणच्या पाकळ्या दोन तीन दिवसाला खाऊ शकतात आणि त्यानंतर मखाणा आणि गूळ हे तुम्ही खाऊ शकता. तर मित्रांनो, याच्याने तुमच्या वीर्य हे चांगल्या पद्धतीने जाड होऊ शकतं. आणि तुम्ही असं सांगणार की आम्ही दहा दिवस खाल्लं, पंधरा दिवस खाल्ला तर जाड नाही झालं. मित्रांनो, असं नाही आहे. प्रत्येक सायकल असते. तुम्ही दोन ते तीन महिने हे कंटिन्यू करा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट येईल. आणि भरपूर जणांना ही झालेली समस्या आहे, कोणी सांगू शकत नाही, पण मी तुमच्यासमोर हा व्हिडिओ आणलेला आहे. तर हा उपाय करणार तर तुमच्या वीर्य हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने जाड भेटेल. या वीर्य जाड असलं तर मित्रांनो भरपूर गोष्टीपासून आपल्याला ताकद मिळत असते. माणसाला एक मेंटली will power चांगली एक स्ट्रेंथ मिळत, ताकद भेटत असते, विकनेसपणा जाणत नसतो. तर मित्रांनो, वीर्य हे जाड असणं खूप गरजेचं आहे. म्हणून हे तुम्हाला मी सांगितलं आहे, जीवनसत्व आलं, त्यानंतर प्रोटीन झिंक आलं, नैसर्गिक उपाय आले, त्यानंतर घरगुती उपाय, हे तुम्ही करणार तर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट येईल. तर मित्रांनो, आजचा असा आपला विषय होता. जय श्रीराम.